विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तसेच कायद्याच्या विद्यार्थी मित्रांचे सुद्धा स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज रोजी आपण महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 म्हणजेच Maharashtra Money Lenders Regulation Act 2014 पाहणार आहोत. महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 म्हणजेच की खाजगी सावकाराला व्याजाने कर्ज देण्यासंदर्भात त्याला देण्यात येणारा परवाना व त्यावरील व्याजदर या कायद्याप्रमाणे निश्चित केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 मधील कलम 31, महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 मधील कलम 31 मध्ये सावकार जे काही रक्कम कर्जानं देत असेल त्या कर्जावरती किती व्याज असावे, त्याचे दर काय आहेत आणि त्याचे दर निश्चित वेळोवेळी केले जातील हे कलम 31 मध्ये सांगितलेले आहे. तर कलम 31चे उपकलम 1 मध्ये असे सांगण्यात आलेले आहे की राज्य शासन वेळोवेळी राजपत्राद्वारे कर्जावरील रकमेचे व्याज किती असावे याबाबत अधिसूचित केले जाईल व त्याप्रमाणेच ते व्याज आकारणी केली जाईल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, अनुसूचित क्षेत्रामध्ये अशा क्षेत्रांमध्ये त्या ठिकाणच्या ग्रामसभेमार्फत कर्जावरील खाजगी सावकारांच्या कर्जावरील व्याजाच्या रकमेबाबत निश्चिती केली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 कलम 31चे उपकलम 2 मध्ये चक्रवाढ व्याजासंदर्भात सांगितलेलं आहे. जरी एखाद्या खाजगी सावकाराने एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कर्जदाराला जर कर्ज दिले तर त्या कर्जावरती चक्रवाढ व्याज घेता येणार नाही, तसेच चक्रवाढ व्याजाची आकारणी करता येणार नाही याबाबत स्पष्टपणे कायद्यात सांगितलेले आहे व चक्रवाढ व्याज घेण्यावरती बंदी घातलेली आहे. जर चक्रवाढ व्याज घेतलं तर तो कायद्यानुसार गुन्हा ठरेल. तर विद्यार्थी मित्रांनो, याच कलम 31 मधील उपकलम 3 मध्ये असे पण सांगितलेले आहे की खाजगी सावकाराने दिलेल्या कर्ज मुद्दलावर म्हणजे कर्जाची मुद्दल रक्कम जी आहे त्या मुद्दल रकमेच्या दुप्पट म्हणजे त्या मुद्दल रकमेपेक्षा जास्तीची रक्कम व्याजाने आकारली जाणार नाही. म्हणजे की मुद्दल रक्कम जी दिलेली आहे त्या मुद्दल रकमेच्या जास्त व्याज आकारले जाणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 मधील कलम 31 मध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे थोडक्यात की शासन वेळोवेळी व्याजाची दर निश्चिती ठरवेल, तसेच अनुसूचित क्षेत्रामध्ये ग्रामसभा त्या व्याजाची दर निश्चिती ठरवेल, तसेच दिलेल्या व्याजावरती चक्रवाढ व्याज घेता येणार नाही. तसेच याच कलमामध्ये आणखी एक सांगितलेले आहे की दिलेले जे मुद्दल आहे, दिलेले जे कर्ज आहे त्या कर्जाच्या जास्तीची रक्कम, जेवढे कर्ज दिलेले आहे त्याच्यापेक्षा जास्तीची रक्कम ही आकारता येणार नाही, आकारली जाणार नाही.
तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 मधील कलम आपण 39 पाहूयात. कलम 39 प्रमाणे वैध अनुज्ञप्ती असल्याशिवाय, म्हणजेच की वैध सावकारकीचा परवाना असल्याशिवाय जर कोणी परवान्याशिवाय, शासनाच्या लायसन्सशिवाय जर कोणी खाजगी सावकारकी करतोय असं जर आढळून आलं तर परवान्याशिवाय खाजगी सावकारकी करणाऱ्या व्यक्तीला कलम 39 प्रमाणे जर तो खाजगी सावकारकी विनापरवाना करतोय असे आढळून जर आले तर अशा व्यक्तीला कलम 39 प्रमाणे 5 वर्षे शिक्षा तसेच 50,000 रुपये दंड अशी तरतूद कलम 39 मध्ये करण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 चे कलम 45, तर कलम 45 मध्ये असे सांगितलेले आहे की कर्ज रकमेच्या वसुलीसाठी जर तुम्हाला कोणी उपद्रव देत असेल, त्रास देत असेल, आगळीक करत असेल तर त्याबाबत दंड व शिक्षा सांगितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 45 महाराष्ट्र सावकारी अधिनियम यामध्ये असे सांगितलेले आहे, यामध्ये वैध अनुज्ञप्ती म्हणजे तुमच्याकडे परवाना असो अथवा नसो, जर एखादा सावकार एखाद्या कर्जदाराला त्या कर्जाची रक्कम वसूल व्हावी म्हणून आगळीक करतोय, उपद्रव देतोय किंवा त्याला त्रास देतोय किंवा तो स्वतः त्रास देतोय किंवा इतरांमार्फत त्रास देतोय, तर अशा व्यक्तीला त्याचा गुन्हा सिद्ध झाल्यानंतर 2 वर्षापर्यंत शिक्षा तसेच 5,000 रुपये दंड या कायद्याप्रमाणे आकारण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 चे कलम 48, तर या कलम 48 मध्ये या अधिनियमातील म्हणजेच की या कायद्यातील कलम 39, 41, 42 आणि 45 प्रमाणे कुठला जरी गुन्हा घडला किंवा सावकार व्यक्तीकडून अशा प्रकारचा कुठलाही गुन्हा घडला तर हे सर्व गुन्हे हे दखलपात्र स्वरूपाचे असतील, म्हणजेच की कॉग्निजेबल असतील, म्हणजेच की दखलपात्र स्वरूपाचे असतील, म्हणजेच की अशा गुन्ह्यांची पोलीस तक्रार देता येते, पोलिसांत गुन्हा नोंद करता येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज थोडक्यात पाहिलं की महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014 म्हणजे की Maharashtra Money Lenders Regulation Act याप्रमाणे कलम 31 प्रमाणे सावकाराच्या कर्जावरील व्याजाची रक्कम जी आहे ती निश्चित करण्याची तरतूद कलम 31 मध्ये दिलेली आहे. त्याचमध्ये अनुसूचित क्षेत्रामध्ये जर तो सावकार असेल तर त्या क्षेत्रामध्ये ग्रामसभेमार्फत त्या व्याजाची दर निश्चिती ठरवली जाईल. त्याचसोबत अशा दिलेल्या व्याजावरती खाजगी सावकाराला चक्रवाढ व्याज घेता येणार नाही अशी स्पष्टपणे कायद्यात तरतूद केलेली आहे. त्याचसोबत खाजगी सावकाराने दिलेले कर्ज जे आहे, जे कर्ज मुद्दल आहे त्या मुद्दलापेक्षा जास्तीची रक्कम व्याज म्हणून आकारता येणार नाही. तसेच विद्यार्थी मित्रांनो, याच कायद्यातील कलम 39 मध्ये सांगितलेले आहे की परवाना नसताना जर एखादा सावकारकीचा व्यवसाय एखादा व्यक्ती करतोय तर परवाना नसलेल्या व्यक्तीनं अशी सावकारकी करत असेल तर अशा व्यक्तीविरुद्ध कलम 39 प्रमाणे पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करता येतो. तसेच कलम 45 प्रमाणे मग त्या व्यक्तीकडे परवाना असो अथवा नसो, जर तो कर्जाची रक्कम वसूल करण्यासाठी तुम्हाला त्रास देतो, उपद्रव देतोय, आगळीक करतोय, तर अशा व्यक्तीला कलम 45 प्रमाणे सुद्धा महाराष्ट्र सावकारकी अधिनियम 2014मध्ये याबाबत सुद्धा शिक्षा सांगितलेली आहे. आणि तसेच कलम 48 महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 याप्रमाणे याबाबत कलम 45, कलम 39, कलम 42 आणि कलम 41 प्रमाणे कुठलेही कोणतेही अपराध झाले तर हे सर्व अपराध हे दखलपात्र स्वरूपाचे असतील. म्हणजेच की अशा बाबतच्या तक्रारी आल्यानंतर पोलिसांना याबाबत गुन्हा नोंद करून घेणे अनिवार्य आहे, अशी या कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र सावकारकी अधिनियम 2014 पाहिला. धन्यवाद.